प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श नर्सिंग कॉलेज विटा इथं प्रवेश सुरू. महाराष्ट्र शासन द्वारा मान्यता प्राप्त आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक द्वारा संलग्नित BSc nursing, कालावधी 4 वर्षे. BSc नर्सिंगचे ॲडमिशन्स MHCET सेलच्या नियमानुसार. प्रवेश पात्रता 12वी पास, सायन्स, PCB विषय अनिवार्य. संवर्गातील जागासाठी PCB मध्ये किमान 45% व आरक्षित जागांसाठी किमान 40% गुणासह उत्तीर्ण. वैशिष्ट्ये: अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज व अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, वायफाय सुविधेसह सुसज्ज संगणक कक्ष, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. कुंडल रोड, भवानीनगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 9561357610, 8446846404.